मुख्यमंत्री कोण जर म्हटलं प्रधानमंत्री हे बा रमेश खंडारे, मारायला धावते आता लोक.
हां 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 खाऊन खाऊन खाऊन.
विश्वासघात केला म्हणते त्या, काही केलं असं त्या.
कसा विश्वास काय विश्वासघात केला? पुऱ्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये बी जे पी आली. म्या काय गेला माझ्या पक्षाने कोणी उमेदवार उभे होते का? राष्ट्रीय पक्ष होते का उभे होते?
अबे तर तू अध्यक्ष आहे कोण्या पक्षाचा आहे म्हणतात ह्या.
राष्ट्रीय विचार मंच.
हा, मग त्याचं तर नावही नाही ऐकू आलं कोण्या निवडणुकीत. एक उमेदवार नाही तुझ्या उभा, तूही नाही उभा.
हां, मी उभा नाही. त्यामुळे म्हटलं काय रमेश दा हे दहा वीस लाख घे बरं बराबर उभा नाही.
ब अजब माणूस आहे तू. आम्ही कायले म्हणाले तुला उभा राह म्हणून?
इंडिया लेवलचा नेता,
हां,
इंडिया लेवलचा नेता, तुम्ही मला हेल्प नाही करत, कोण कोण मला हेल्प करणार आहे?
काय माहीत बा, कुठं तू तिथे तबले वाजवताना दिसतं, कुठं काही. हं?
अरे अरे मला मी शौक आहे, मला शौकीन आहे तबल्याचा, तबल्याचा, गाण्याचा, डॅन्सचा मला शौकीन आहे मी. तबला, डॅन्स, कॅबेरा डान्स मला शौकीन आहे मी. राजकारण बी आहे माबाशी, माबाशी राज संगीत म्युझिक बी माझ्यापाशी, सगळं माझ्यापाशी. मग मग काय मी सद्गुण गो मौला आहे, सबगुण मौला, सबगुण मौला आम्ही. मग सबगुण मौला असल्यानंतर मी काही करू शकतो.
अरे पण हे उभारचोट कामं केल्यापेक्षा जर दोन माणसं उभे केले असते, आता शिटा निवडून आल्या असत्या तुझ्या एक दोन,
दोन नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी निम्मे सीट आल्या असते आपल्या.
तू एक तरी तुला लंबा केला असता तर ई व्ही एममध्ये मशीनमध्ये फॉल्ट होता म्हणते, तर पुऱ्या पुऱ्या शिटा पाडल्या असत्या त्यानं. ते तर झालंच असतं भाऊ. मग तू काही करू शकत नाही, भेकाड आहे म्हणते तू.
एम एम भारतातला मला एखादा नेता दाखव, नेता का एम ते एम ते चेक तरी करता येत नाही, मी एम चेक करून दाखवतो.
तू सिलेंडर नाही चेक करू शकत तर ई व्ही एम काय चेक करशील?
हा, कोण्या भारतात एखाद्या व्यक्तीने म्हटला उमेदवारानं म्हणा का मी व्ही एम चेक करून दाखवतो, नाही मी व्ही एम चेक करून दाखवतो.
हं.
मी दे म्हणा मला मला अर्ब खरब प्रॉपर्टी, अर्ब खरबची माझ्या नावानं.
कायसाठी? प्रॉपर्टीचा काय विषय आला इथं?
कोण नाही, कोण नाही,
प्रॉपर्टीचा काय विषय आला याच्यात?
अरे कोण असं आहे? अरे मी सायंटिस्ट माणूस आहे ना भाऊ, मी सायंटिस्ट माणूस नाही का मी? मग सायंटिस्ट माणूस पैसे नाही घेत काय? डॉक्टर सायंटिस्ट आहे, तो पैसे कमावणे बसला काय? मग मी मग मी मी कायसाठी बसलो? पैसे कमावणे बसलो काय मी? बराच माणूस आहे तू.
अरे आपला विषय आहे निवडून उभं उमेदवार उभे करायचा, तू भलतीकडेच चालला.
मग उमेदवार मग मग नाही, तू जो प्रश्न केला का व्ही एममध्ये बाबा गडबड झाली असती, पण व्ही एम चेक करायची आयडिया कोणापाशी आहे? रमेश खंडाऱ्यापाशी.
तू चेक करू शकतो,
व्हेरी गुड, मी चेक करू शकतो.
तू पकडून देऊ शकतो म्हणते, हे गोष्ट खरी आहे ती.
मग मी व्ही एम चेक करू शकतो. असा भारतातला एक एक मी असा उमेदवार दाखवा मला नेता, तो फक्त बोंबलू शकते.
उमेदवार काय करू शकते? बोंबलू शकते का व्ही एममध्ये प्रॉब्लेम आहे, व्ही एममध्ये घोटाळा सोडून उमेदवार फक्त काय करू शकते? बोंबलू शकते. पण तो उमेदवार चेक करू शकते का? व्ही एम चेक करू शकते का तो? त्यामध्ये छान आहे का उमेदवार चेक कर, व्ही एम चेक करायची कोण्या उमेदवारामध्ये?
ते तूच करू शकतो.
व्हेरी गुड. मी सायंटिस्ट माणूस आम्ही.